नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यास मिळण्यास मदत होईल. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी अवकालेली 11,400 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले 1107 क्विंटल, जास्तीत दर 4241 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी अवकालेले 78 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 1638 क्विंटल, जास्तीत दर 4145 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत दर 3900 रुपये क्विंटल.